माकड आहेत सगळे. ऋत्विश, तुला काय पाहिजे? तो मामा बघा तो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या कोकणकर प्रतीक या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आज आहे ना एकोणतीस सप्टेंबर आणि आज आहे ना माझ्या बायकोचा म्हणजे प्रणलचा वाढदिवस आहे. आणि बघूया आता आजचा हा दिवस कसा जातो ते आणि बड्डे गर्ल काय करते ते बघूया. चला,
असं.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank thank you.
कुठं जाते?
फिरायला.
साडी बघा.
चल ना आता.
चला चला मित्रांनो, पाऊस बघा जवळजवळ आता लागतोच आहे कंटिन्यू आणि आत्ता कुठे जरा शांत झाला आहे. आणि आमच्या बागेतला गोंडा बघा किती मस्त आला आहे. गोंड्याचं फूल बऱ्यापैकी आलं आहे. ह्या साईडला बघा, हे एक मेला, इकडे मस्त फूल आलं आहे ह्या साईडला. आणि कोरफडाचे झाड भरपूर आहेत आमच्या इकडे. हे बघा इकडे एक आहे आणि ह्या साईडला पण आहे कोरफड. आणि तिथे त्या साईडला खाली पण आहे, इथे पण आहे. ते बघा त्या साईडला पण दिसेल तुम्हाला ह्या साईडला. आणि हे पण फुल कसलं ते कमेंट्स करून नक्की सांगा. हे बघा, आणि पाऊस बघा, पाऊस येणार आहे संध्याकाळी. ह्या साईडला बघा गुलाबाचं झाड, त्याला लागलेले हे दोन गुलाब ह्या साईडला. आणि ही जी लाल लाल पानं आहेत ना, लाल लाल फुलं आहेत, ती कसली आहेत ते कमेंट्स करून नक्की सांगा. मला पण काय आता माहीत नाही. आणि ह्या साईडला पेरूचं झाड आहे. हे बघा. मित्रांनो, इकडे आहे ना आता एकच काकडी राहिली आहे. हे बघा ह्या साईडला एकच आहे. त्याचा अजून जरा मोठी होते मग काढूया. अजून कुठे दिसत नाही. ह्या साईडला पण नाही, वरच्या साईडला पण नाही. ह्या साईडला बघा एकच आहे. जरा मोठी झाली ना की ते आपण काढू. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे ना आपल्या समाज मंदिराकडे चाललो आहे. आणि समाज मंदिराची थोडीफार जी साफसफाई राहिली होती ना ती आता आज करणार आहोत. पाऊस गेला आहे त्यामुळे म्हटलं आज करून टाकूया. सो ह्या साईडला बघा पूर्ण रान वाढलं आहे. आणि ह्या साईडला आपला मनीष आहे, मुंबईवरून आला आहे. संध्याकाळी जाल तो मुंबईला. आणि हा जे पूर्ण आम्ही चकाचक करून टाकणार आहे. आणि वातावरण बघ कसं झालं आहे, पूर्ण दमट झालं आहे. ह्या साईडला आणि विशाल आहे. ह्या साईडला बघा पृथ्वीज. चला मित्रांनो, फायनली समाज मंदिराची साफसफाई झाली आहे. अं, माझ्या पाठीमागे बघू शकता आम्ही ह्या साईडला क्लीन केलं आहे, कारण अं, दोन तारखेला आहे ना दसरा येतो आहे. सो साफसफाई करणं गरजेचं होतं. आणि आता बघा संध्याकाळ झाली, इकडे मस्त वातावरण झालं आहे, हे बघा. सो चला मित्रांनो, जरा फ्रेश बिश होऊया आणि आपल्याला फ्रेश होऊन जायचं आहे ते लांजाला, थोडं काम आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला चला मित्रांनो, आता जवळजवळ नऊ सव्वा नऊ झालेत आणि आता आपण आहे ना केक कटिंग करूया. आता प्रणालीची आई आणि भाऊ आला आहे आणि वाडीतली पण एक दोन मंडळी येत आहेत. सो आता आपण चला केक कटिंग करूया प्रणालीचा आणि त्यानंतरला आपण भोजनदान करूया, म्हणजे जेवूया. सो चला आधी केक कटिंग करूया.
काय लाल अंगातल्याच्याकडे उभा बाबू ता काय ता बघा.
हा माग माग.
आता बघा.
तो तिकडे गेला माग. हा
नाही नाही बाया काय उभा कमरेवर हात ठेवून.
पृथ्वीश बघा.
आकाशी कलरचा टी शर्ट घालून बघा तो काय कमरेवर हात ठेवून आहे एकदम मागे.
आयान आयान बघ.
हा बघा हा बघा.
हा, तो मनीष आहे ना?
हा.
पृथ्वी.
दीक्षा आधी थांब.
आलं चालू.
हे घे, हे घे.
मम्मी ये.
इथे. ये, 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 ये.
चला पटापट पटापट.
थांब ना पडशील.
तो करून विचारतो. हा, तो राहू.
ए टकली,
परत गेला.
हम्म.
ओ इकडं बघा.
त्या हाताला घ्या.
हा बघा, याचा काय चालू आहे बघा.
हे घे, हे घे.
हा थांब, तू पण कर.
तू पण कर, तू पण कर.
हे घे, हे घे, हे घे.
हम्म. तू त्याच्या हातात द्या काहीतरी काय.
ए, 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 ए.
दे.
सुरी घाल नाकात.
लावू दिला नाही.
अरे आधी हे का ब- ही प्रार्थना घ्यायला पाहिजे होती.
थांब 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 दादा.
हा, प्रार्थना नको घ्यायला. ठीक आहे, आता प्रार्थना घेऊया.
ओ इकडं बघा,
माझ्या बाळाला होतो.
इकडं बघा वहिनी, इकडं बघ.
इकडे बघ.
हा तू नको करू.
धर घे तू आणि दोन वेळा येतो.
तू जा.
हा थांब. हा प्रार्थना घ्या.
ए गप. चल या आता प्रार्थना घेऊया. जा दीक्षा.
थांब दीदी आहे का? हा हो वाळताय.
हो.
तोंड बघ.
जास्त नको लावू.
असं नाही करत, म्हणायचं नसतं. जास्ती नका लावू. आमच्या शरदाची बायको लग्नात ना सांगतो.
तुझा कसा?
पाच जणी लावाय.
हा, मुक्ती बोल बोल.
चला केक कटिंग करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranali, happy birthday to you.
बघू बघू, धर धर
मगाशी लय रडत होता.
धर
कधी?
लय चिडला होता, कुणास ठाऊक.
कोण बाबा?
धर धर. बाद झालं लेका, झालं कटिंग.
Prithvish कोणाचा बर्थडे आहे? बर्थडे कोणाचा आहे?
हॅपी बर्थडे कर. Happy birthday to you.
एवढा रडत होता ना.
होय का?
नको. हम्म. हे धर, हे धर, हे धर तुझं खा. हम्म, हम्म, हम्म. खा खा, चॉकलेट आहे. हा. हा थांब थांब, तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण, हा, तुला पण, तुला पण.
सो चला मित्रांनो, काल आहे ना बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झाला आणि जेवण वगैरे केलं आणि रात्री थोडंसं बिझी होतो आणि डायरेक्ट झोपूनच गेलो, त्यामुळे काही व्हिडिओ बनवता आला नाही. आणि सकाळचा व्हिडिओ करतोय आणि या साईडला वातावरण बघा कसं झालं आहे.
ढग एकदम निळे निळे झालेत. सो चला मित्रांनो, व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.